यवतमाळ जिल्ह्याच्या उमरखेड शहरातील शहाकॉलनी येथे विना परवानगी अनधिकृतपणे स्पीड ब्रेकर करण्याचे काम सध्या काही नागरिक करत आहेत. त्यामुळे जाणाऱ्या येणाऱ्या नागरिकांना त्रास होत आहे, वाहने आदळत आहेत, अपघात होत आहेत, कारच्या चेंबरला सुद्धा धक्का लागण्याची शक्यता आहे. आणि यांनी कुठलीही परवानगी न काढता मनमानी कारभारातून अशा पद्धतीने स्पीड ब्रेकर करण्याचे काम या ठिकाणी हाती घेतलेले आहे. यांना विचारणा केल्या असता ते लोकांना भांडायला उठतात आणि हमरी तुमरीवर येतात आणि अशामुळे नागरिकांना अतिशय त्रास होत आहे, वाहने आदळत आहेत आणि अपघाताची शक्यता वाढलेली आहे. नगर प्रशासनाने त्वरित या बाबीची गंभीर दखल घेऊन अशा अनाधिकृत अनाधिकृतपणे तयार करण्यात आलेले स्पीड ब्रेकर काढावेत अशी मागणी आहे. अग्निबाण लाईव्ह न्यूजसाठी डॉक्टर अंबेजोगाईकर, उमरखेड.